सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. कर्जमाफीचे आश्वासन तरी बँकाकडून वसुली. शेतकऱ्यांमध्ये संभ्रम, वसुली थांबवा अन्यथा आंदोलनाचा बळीराजा संघटनेचा इशारा. तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत सरकारने राज्यातील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्याचे आश्वासन दिले आहे. तरीही पीक कर्ज वसुलीसाठी जिल्हा बँका व सरकारी बँका शेतकऱ्यांकडे तगादा लावत आहेत. जे शेतकरी तीस मार्च दोन हजार सव्वीस रोजी थकीत असतील अशा शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार असल्याचे राज्य सरकारने जाहीर केले आहे. परंतु तीस जून दोन हजार सव्वीस अगोदर कर्जाची वसुली झाल्यास तो शेतकरी थकबाकीदार राहणार नाही, त्यामुळे तो कर्जमाफीला पात्र राहणार नाही. दरम्यान बँकांनी शेतकऱ्यांच्या मागे थकीत कर्ज वसूल लावल्यास बळीराजा शेतकरी संघटना तीव्र आंदोलन करेल असा इशारा अध्यक्ष पंजाबराव पाटील यांनी दिला आहे. पाचगणीत कोकेनसह दहा जण अटकेत, पोलिसांची मध्यरात्री कारवाई. स्थानिक गुन्हे शाखा सातारा व पाचगणी पोलीस ठाण्याच्या संयुक्त पथकाने पाचगणी येथे छापा टाकत मुंबईतील पोलीस अभिलेखावरील दहा जणांना कोकेन सदृश अंमली पदार्थांसह जेरबंद केले. या कारवाईत मिळालेल्या मुद्देमालाची किंमत तब्बल बेचाळीस लाख रुपये इतकी असल्याची माहिती पोलिसांनी दिली. दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री पाचगणी येथील घाटजाई मंदिर परिसरात गुप्त माहितीच्या आधारे ही धडक कारवाई करण्यात आली. मान्याचीवाडी गुंजाळी तालुका पाटण येथे मोटरसायकल जेसीबीच्या धडकेत पत्नी ठार, पती जखमी. किल्ले मोरगिरी रस्त्यावर मान्याचीवाडी गुंजाळी गावानजीक मोटरसायकलला जेसीबीने धडक दिल्याने मोटरसायकलवरील पत्नी जागीच ठार झाली, तर पती गंभीर जखमी झाल्याची घटना मंगळवारी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास घडली. या अपघाताची नोंद पाटण पोलीस ठाण्यात झाली आहे. नम्रता भाऊ कानडे वय तेवीस, राहणार किल्ले मोरगिरी तालुका पाटण असे मृत्युमुखी झालेल्या पत्नीचे नाव असून भाऊ मनोहर कानडे वय सत्तावीस, राहणार किल्ले मोरगिरी तालुका पाटण असे जखमी पतीचे नाव आहे. दिव्यांग शिक्षकांची पुन्हा तपासणी. पुणे येथील जिल्हा रुग्णालयात सत्याहत्तर शिक्षकांची उद्यापासून तपासणी. सातारा जिल्हा परिषदच्या प्राथमिक शिक्षण विभागाकडे सादर केलेल्या सुमारे सत्याहत्तर दिव्यांग शिक्षकांच्या कागदपत्रांची पुनर्तपासणी शुक्रवार दिनांक एकोणीस डिसेंबर पासून औंध पुणे येथील जिल्हा रुग्णालयात करण्यात येणार असल्याची माहिती प्राथमिक शिक्षणाधिकारी अनिस नायकवडे यांनी दिली. जिल्ह्यातील तलाठ्यांचे ऑनलाईन काम बंद आंदोलन. तलाठी व मंडल अधिकाऱ्यांना कामकाजासाठी लागणाऱ्या लॅपटॉप व प्रिंटर कम स्कॅनर राज्य सरकारने तत्काळ उपलब्ध करून द्यावेत. कालबाह्य उपकरणांची विल्हेवाट तातडीने लावावी. खरेदी प्रक्रियेतील अनावश्यक विलंबाबाबत विभाग स्तरावर जबाबदारी निश्चित करावी आदी मागण्यांसाठी जिल्ह्यातील तलाठ्यांनी शासनाच्या ऑनलाईन सेवांचे काम सोमवारपासून बंद केले आहे. कृष्णनगरच्या रस्त्यावर ऊसाची ट्रॉली पलटी. सातारा कोरेगाव मार्गावरील कृष्णनगरच्या रस्त्यावर दुबाजका नजीक पडलेल्या खड्ड्यांमुळे मंगळवार रात्री ऊसाची ट्रॉली पलटी झाली. या मार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे व रस्त्याच्या अपुऱ्या कामांअभावी वारंवार अपघात होत असून रस्त्याच्या दुरुस्तीसाठी महामार्ग प्राधिकरण व ठेकेदार कंपनीला निवेदन देऊन याकडे दुर्लक्ष केले जात आहे. मंगळवार रात्री कोरेगाव येथून आलेल्या ऊसाची ट्रॉली गुरुदत्त कॉलनी नजीक असलेल्या मोठ्या खड्ड्यात आदळली व ट्रॉलीचा टायर फुटला आणि ती पलटी झाली. सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी रस्त्यावरील जीवघेणे खड्डे अपघाताला कारणीभूत ठरत आहेत. कराड येथे गटार कामात निष्काळजीपणा, अपघात होईल जीवघेणा. सुरक्षेच्या उपाययोजनांचा अभाव, कराड मलकापूर दरम्यान दुर्घटनेची भीती, प्रवाशांसह स्थानिकांच्या जीवाला घोर. भराव पुलासाठी काढलेल्या तब्बल वीस फूट खोल खड्ड्यात सहलीवरून परतणारी बस कोसळल्याची धक्कादायक घटना ताजी असतानाच कराड ते मलकापूर दरम्यान सुरू असलेल्या गटर व सेवा रस्त्याच्या कामामुळे पुन्हा एकदा मोठा अपघात होण्याची भीती व्यक्त केली जात आहे.
नाडोलीत लागलेल्या आगीत चार घरे जळून खाक, सहा लाख पन्नास हजारांचे नुकसान. मल्हारपेठ विभागातील नाडोली, तालुका पाटण येथे बुधवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास अचानक लागलेल्या आगीत चार घरे जळून खाक झाली. या आगीत सर्व संसारोपयोगी साहित्य, धान्य, रोख रक्कम जळून आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मोठी वित्तहानी झाली आहे. या आगीत एकूण सहा लाख पन्नास हजार रुपयांचे नुकसान झाले असून चार कुटुंब उघड्यावर पडले आहेत. मल्हारपेठचे मंडलाधिकारी यांनी या आगीचा पंचनामा केला आहे. आगीचे कारण समजू शकले नाही. बहुले, तालुका पाटण येथे ऊसाच्या शेतात बिबट्याची चार पिल्ले आढळली. पाटण तालुक्यातील बहुली येथे बुधवारी सकाळी ऊसाच्या शेतात तोडणी मजुरांना बिबट्याची चार पिल्ले आढळून आली. बिबट्याचे बछडे आढळल्याने ग्रामस्थात घबराट निर्माण झाली. बहुले येथील कर्कट नावाच्या शिवारात ऊसाची तोडणी सुरू असताना ही पिल्ले आढळून आली. त्यांनी ग्रामस्थांना माहिती दिली. बिबट्याची पिल्ले नुकतीच जन्मली असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अनेक दिवसांपासून परिसरात बिबट्यांचा मुक्त संचार सुरू असल्याने ग्रामस्थात घबराट निर्माण झाली आहे. पवनचक्की कंपनीच्या तांब्याच्या तारा केबल चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, चार जणांना अटक, अठरा लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त. पाटण तालुक्यात विस्तीर्ण पठारावरील सडा वाघापूर, सडा व दाडोली व इतर परिसरातील सुझलॉन पवनचक्की कंपनीच्या तांब्याच्या तारा चोरी करणाऱ्या टोळीचा स्थानिक सातारा गुन्हे शाखेने पर्दाफाश केला आहे. या चोरी प्रकरणी चार संशयित आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून एक चारचाकी टेम्पोसह अठरा लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.